मेहकर तालुक्यातील जानेफळ नजीक वरवंड नजीकच्या सिद्धांत आश्रम जवळ 17 जुलै रोजी अज्ञात महिलेचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. सदर महिलेचा घातपात की अपघात या संदर्भात अनेक प्रकारचे तर्कवितर्क काढला जात असून सदर अज्ञात महिलेची ओळख पटविण्याचे मोठे आव्हान जानेफळ पोलिसांसमोर निर्माण झाले आहे. 17 जुलैच्या रात्री रिमझिम पावसाने हजेरी लावलेली असताना वरवंड येथील सिद्धार्थ आश्रमच्या गेटसमोरील रस्त्यावर अज्ञात महिला पहाटेच्या सुमारास मृत अवस्थेत पडलेली दिसून आली. महिलेच्या डोक्याला जबर मार लागलेला असून तिच्या अंगावरील कपडे सुद्धा फाटलेले असल्याने यामध्ये घातपात असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. मृतक महिलेच्या अंगात निळ्या रंगाचे ब्लाऊज व निळ्या रंगाची साडी आणि लहान केस तसेच चेहऱ्यावर खरचटल्याच्या खुणा आढळून आल्या आहेत. उजव्या हातावर मंदिरासारखे गोंधळाचे चित्र असलेल्या अज्ञात महिलेची ओळख पटविण्यासाठी जानेफळ पोलिसांच्या वतीने जनतेला आवाहन करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहितीसाठी जानेफळ पोलीस स्टेशनमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक अजिनाथ मोरे, संपर्क क्रमांक 8149407245, तपासी अंमलदार कैलास चतरकर, संपर्क क्रमांक 9527531819 किंवा पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिंदे, संपर्क क्रमांक 9637560819 या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.